जेव्हा तुझा स्वतःचा मुलगा वारेलंदा तुला कळेल दुःख म्हणजे काय.
नमस्कार भक्तांनो, रामकृष्ण हरी. भक्तांनो, पौष महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी मौनी अमावस्या ही सनातन परंपरेत अतिशय पवित्र, तपश्चर्येची आणि पुण्यफल देणारी तिथी मानली जाते. या दिवशी मौन पाळून संयमाने व्रत केल्यास मन स्थिर होते, विचार शुद्ध होतात आणि साधकाला अंतर्मुख होण्याची संधी मिळते. म्हणूनच या अमावस्येला मौनी अमावस्या असे म्हणतात. शास्त्रांनुसार या दिवशी देवतांचे सूक्ष्म रूपाने पृथ्वीवर आगमन होते आणि विशेषतः पवित्र तीर्थक्षेत्रांमध्ये प्रयागराजच्या संगमावर त्यांचा वास असतो अशी श्रद्धा आहे.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
त्यामुळे या दिवशी गंगा स्नान, पवित्र स्नान व दानधर्माला विशेष महत्त्व दिले जाते. माघ महिन्यातील ही अमावस्या माघ अमावस्या या नावानेही ओळखली जाते. मान्यता अशी आहे की या दिवशी केलेले दान, जप, तप, सेवा आणि संकल्प कधीही व्यर्थ जात नाहीत, तर ते अक्षय पुण्य देतात. आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी केवळ ऐकण्यापुरती मर्यादित नाही, तर मनात खोलवर उतरते. ही कथा आहे सुख आणि दुःख यांच्यातील फरक समजावून सांगणारी, कर्माची फळं कशी मिळतात हे उलगडून दाखवणारी आणि अमावस्या मातेच्या अद्भुत कृपेची जाणीव करून देणारी. फार पूर्वीची गोष्ट आहे. एका विशाल आणि समृद्ध नगरावर एक पराक्रमी राजा राज्य करत होता. त्या नगरात सर्वत्र शांती, समाधान आणि समृद्धी नांदत होती. राजा प्रजेसाठी केवळ राजा नव्हता, तर पित्याप्रमाणे होता. न्यायप्रिय, शूर आणि कर्तव्यनिष्ठा असा तो राजा प्रजेच्या सुखासाठी सदैव तत्पर असायचा. राजाच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. भव्य राजवाडा, प्रचंड सैन्य, निष्ठावंत मंत्री आणि आनंदी प्रजा, सर्व काही त्याच्याकडे होतं. पण या सगळ्यांपेक्षा त्याच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट होती त्याची राणी. राणी अत्यंत सुस्वभावी, मनाने निर्मळ आणि श्रद्धेने ओतप्रोत भरलेली होती. तिला वैभवाचा गर्व नव्हता, राजकारणात फारसा रस नव्हता. तिचं संपूर्ण आयुष्य देवभक्तीभोवती फिरत होतं. पहाटे उठून स्नान करणे, स्वच्छ वस्त्र परिधान करणे, देवघरात दिवा लावणे, पूजापाठ, उपवास, व्रतवैकल्य हे सगळं तिच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग होतं. ती श्रद्धेने एकादशी करत होती, अमावस्येला विशेष पूजा करत होती, पौर्णिमेला दानधर्म करत होती. पण हे सगळं ती मनापासून करत होती. त्यामागचं गूढ तिला माहीत नव्हतं, कारण तिच्या आयुष्यात आजवर दुःखा नावाची गोष्ट चाली नव्हती. ती आयुष्यभर सुखात वाढली होती. म्हणूनच दुःख म्हणजे नेमकं काय. राजवाड्याच्या अगदी समोर एक श्रीमंत साहुकाराची मोठी हवेली होती. तो साहुकार धनाढ्य होता, पण त्याचं मन कायम चिंतेनं भरलेलं असायचा. राणी आणि साहुकाराची पत्नी एकमेकींच्या जिवलग मैत्रिणी होत्या. सुखदुःखात त्या एकमेकींच्या पाठीशी उभ्या असायच्या.
एका दिवशी सकाळी अचानक राजवाड्याच्या समोरून जोरजोरात रडण्याचा आवाज येऊ लागला. तो आवाज इतका करुण होता की ऐकणाऱ्याचं काळीज हेलावून जावं. राणी देवघरात पूजा करत होती, पण त्या रडण्याच्या आवाजामुळे तिचं मन अस्वस्थ झालं. तिने पूजा थांबवली आणि कान देऊन ऐकू लागली. थोड्याच वेळात ती राजाकडे आली आणि म्हणाली, महाराज, समोरच्या हवेलीतून इतकं रडणं का ऐकू येत आहे? कोणाला एवढं मोठं दुःख झालं आहे? राजाने गंभीर आवाजात उत्तर दिलं, राणी, साहुकाराचा एकुलता एक पुत्र मरण पावला आहे. त्यामुळे तो आणि त्याची पत्नी दुःखाने अक्षरशः कोलमडून पडले आहेत. हे ऐकून राणी काही क्षण शांत राहिली. तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. मग ती म्हणाली, महाराज, पण हे दुःख म्हणजे नेमकं काय असतं? राजा थोडा अचंबित झाला. तो म्हणाला, आपलं मूल कायमचं निघून जाणं, त्याचा आवाज पुन्हा कधीच ऐकू न येणं, त्याचं हास्य कायमचं हरपणं, हेच तर दुःख असतं. पण राणी अजूनही समाधानी नव्हती. ती पुन्हा म्हणाली, महाराज, पण दुःख म्हणजे नेमकं कसं वाटतं? मनात काय होतं? हृदयाला काय जाणवतं? मला ते समजत नाही. राजा काही क्षण विचारात पडला. त्याच्या मनात विचार आला, ही राणी इतकी भोळी कशी? दुःख तिला कधीच स्पर्श का करू शकले नाही? हळूहळू त्याचा संयम सुटला. रागाच्या भरात तो म्हणाला, तुला दुःख काय असतं ते कळायचं असेल तर तुझ्या स्वतःच्या पुत्राची मृत्यू झाली तेव्हा तुला ते कळेल. हे ऐकून राणी थबकली. राजाच्या शब्दांचा तिच्या मनावर खोल परिणाम झाला. राजा रागाच्या भरात पुढे म्हणाला, जा, आपल्या पुत्राला मारून टाक, मग तुला कळेल दुःख म्हणजे काय. हे बोलून राजा तिथून निघून गेला. राणी तिथेच उभी राहिली. तिच्या मनात प्रचंड वादळ उठलं. महाराजांनी जे सांगितलं ते चुकीचं असणार नाही असा तिचा भोळा विश्वास होता. तिला वाटलं, जर दुःख समजून घेण्यासाठी हेच करावं लागत असेल तर कदाचित हीच देवाची इच्छा असेल. ती आपल्या निष्पाप पुत्राकडे पाहू लागली. तो बालक हसत खेळत होता, आईच्या कुशीत सुरक्षित होता. राणीचे डोळे भरून आले, पण तरीही तिने राजाची आज्ञा आणि धर्म यात फरक केला नाही. तिचा विवेक अंधश्रद्धेपुढे हरला. हळूहळू जड पावलांनी ती आपल्या पुत्राला घेऊन राजवाड्याच्या गच्चीकडे निघाली. राणी आपल्या निष्पाप पुत्राला कुशीत घेऊन हळूहळू राजवाड्याच्या गच्चीकडे चालू लागली. तिची पावलं जड झाली होती. मनात भीती होती, पण त्याहून जास्त राजाच्या शब्दांचा प्रभाव होता. दुःख समजून घ्यायचं असेल तर हेच करावं लागेल, असंच तिच्या मनात घोळत होतं. गच्चीवर येऊन ती थांबली. खाली दूरवर नगर दिसत होतं. लोक आपापल्या कामात मग्न होते. कोणालाही कल्पना नव्हती की राजवाड्याच्या गच्चीवर एका आईचं हृदय तुटत आहे.
राणीने आपल्या पुत्राकडे पाहिलं. तो अजूनही हसत होता, आईच्या गळ्यात हात घालत होता. त्या क्षणी राणीचे डोळे पाणावले. तिचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. एक क्षण तिचा विवेक जागा झाला. मी काय करते आहे, असा प्रश्न मनात आला. पण लगेचच राजाची आज्ञा, धर्म आणि भीती यांचा पडदा तिच्या विवेकावर पडला. डोळे मिटून थरथरत्या हातांनी तिने आपल्या पुत्राला उंच उचललं आणि खाली सोडून दिलं. त्या क्षणी तिच्या तोंडून एकही शब्द निघाला नाही. आवाज गळ्यातच अडकला. खाली काय झालं हे पाहण्याचीही तिची हिंमत झाली नाही. ती तिथेच कोसळली. तिला वाटलं, आता सगळं संपलं, आता मला दुःख कळेल. पण त्या क्षणी अद्भुत घडलं. देवाच्या कृपेने त्या लहान बाळाला खाली काहीच झालं नाही. जणू कुणीतरी अदृश्य हातांनी त्याला अलगद पकडलं. जमिनीवर पडताना त्याच्या शरीराला एकही खरोच लागली नाही. थोड्याच वेळात राजवाड्यात गोंधळ उडाला. राजा आपल्या पुत्राला पाहण्यासाठी धावत आला. त्याच्या मनात भीती होती, अपराधभाव होता. त्याला वाटलं माझ्या शब्दांमुळे अनर्थ झाला. पण समोरचं दृश्य पाहून तो थक्क झाला. राजाचा पुत्र अगदी सुखरूप हसत खेळत समोरून चालत येत होता. राजा क्षणभर काहीच बोलू शकला नाही. त्याच्या डोळ्यात आश्चर्य, आनंद आणि भीती एकाच वेळी दाटून आली. इतक्या उंचावरून पडूनही त्याच्या मुलाला काहीच झालं नाही हे पाहून तो स्तब्ध झाला. राणीही धावत आली. आपल्या पुत्राला सुरक्षित पाहून तिने त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पण तिच्या मनात अजूनही तोच प्रश्न होता. ती राजाकडे पाहून शांतपणे म्हणाली, महाराज, आता सांगा, दुःख म्हणजे काय? राजा हादरला. त्याला काहीच सुचत नव्हतं. त्याने विचार केला, पुत्राच्या प्रसंगातूनही हिला दुःख समजलं नाही, मग काय करावं? थोडा वेळ शांत राहून राजा म्हणाला, राणी, शेजारच्या राज्याशी आपलं युद्ध सुरू झालं आहे. शत्रूचं सैन्य प्रचंड आहे. यावेळी मी एकटाच युद्धभूमीवर जाणार आहे. कदाचित मी परत येणार नाही. जेव्हा माझ्या मृत्यूचा समाचार तुला मिळेल, तेव्हा तुला दुःख काय असतं ते कळेल. हे बोलून राजा तयारीला लागला. राणी काहीच बोलली नाही. तिच्या मनात भीती नव्हती, काळजी नव्हती, कारण तिला अजूनही दुःखाचा अर्थ समजला.
युद्ध भयंकर होतं. शत्रूचं सैन्य मोठं होतं, पण राजा पराक्रमी होता. त्याच्या अंगात अद्भुत शक्ती संचारली होती. जणू अमावस्या मातेचीच कृपा त्याच्यावर होती. एकटा राजा संपूर्ण सैन्याशी लढला आणि अखेर विजय मिळवून सुरक्षित परतला. जेव्हा राजा विजयी होऊन महालात परत आला, तेव्हा राणीने त्याचं स्वागत शांतपणे केलं. तिच्या चेहऱ्यावर ना भय ना आनंदाचा अतिरेक. ती पुन्हा एकदा राजाकडे पाहून म्हणाली, महाराज, अजूनही मला दुःख समजलेलं नाही.
त्या क्षणी राजा पूर्णपणे गोंधळून गेला. तो मनात म्हणाला, ही राणी कशी आहे? पुत्राचा प्रसंग, युद्ध, मृत्यूची शक्यता काहीच तिला दुःख देऊ शकत नाही. राजा खोल विचारात पडला. अखेर त्याने ठरवलं. तो राणीला म्हणाला, आपण दोघं गंगा यात्रेला जाऊया. तिथे गंगेत मी उडी मारून प्राण त्याग करीन, तेव्हा तुला नक्कीच दुःख कळेल. राणीने शांतपणे मान डोलावली. राजा आणि राणी गंगा यात्रेसाठी निघाले आणि याच वेळी कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती हे सगळं पाहत होते. राजा आणि राणी गंगा यात्रेसाठी निघाले. राजाची सवारी पुढे जात होती. मागे सेवक आणि सैनिक होते. राणी शांत होती. तिच्या चेहऱ्यावर ना चिंता होती ना भय. जणू गंगा यात्रेला निघाल्याचा आनंदच तिला होता. दुसरीकडे कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती हे सर्व दृश्य पाहत होते. माता पार्वती भोलेनाथांकडे पाहून म्हणाल्या, नाथा, ही राणी इतकी सुखी का आहे? पुत्राचा प्रसंग, युद्ध, मृत्यूची शक्यता काहीच तिला दुःख देऊ शकले नाही, असे का? भोलेनाथ मंद स्मित करत म्हणाले, पार्वती, ही राणी सामान्य आत्मा नाही. कलियुगात तिला एका अत्यंत सुखी आत्म्याचे दर्शन घडवायचे आहे. माता पार्वती उत्सुकतेने म्हणाल्या, नाथा, पण या राणीला दुःखाचा अनुभव कधी येणार? भोलेनाथ म्हणाले, वेळ आल्यावर सर्व उलगडेल. आज आपण दोघेही पृथ्वीवर जाऊ. इतकं बोलून भगवान शंकरांनी एका बकऱ्याचे रूप धारण केले आणि माता पार्वती बकरीच्या रूपात प्रगट झाल्या. दोघेही एका सुंदर शांत नदीच्या काठावर जाऊन गवत चरण्यास लागले. थोड्याच वेळात राजा आणि राणीची सवारी त्या ठिकाणी पोहोचली. नदी अत्यंत रम्य होती. स्वच्छ पाणी, हिरवी झाडं, पक्ष्यांचा किलबिलाट. हे दृश्य पाहून राणी राजाला म्हणाली, राजन, इथे किती शांतता आहे. थोडा वेळ आपण इथेच विश्रांती घेऊया, मग पुढे जाऊया. राजाने मान डोलावली. राजा आणि राणी झाडाच्या सावलीत बसले. थोड्या वेळाने राजा सेवकांना म्हणाला की तो नदीतून पाणी आणून येतो. राजा तिथून निघून गेला. राजा निघून गेल्यावर अचानक राणीच्या कानावर एक विचित्र आवाज पडला. बकरीच्या रूपात असलेल्या माता पार्वती बकऱ्याच्या रूपात असलेल्या भोलेनाथांना म्हणाल्या, नाथा, मला एकच प्रश्न पडतो आहे. या राणीला दुःखाचा अनुभव का येत नाही? तिच्या आयुष्यात दुःख का प्रवेश करत नाही? राणी आश्चर्यचकित झाली. तिने कान टवकारले. जनावरं माणसासारखी बोलत आहेत हे पाहून ती स्तब्ध झाली. ती सावधपणे त्या दिशेने पाहू लागली. भोलेनाथ बकऱ्याच्या रूपात म्हणाले, पार्वती, ही राणी आपल्या मागील जन्मात अत्यंत धार्मिक होती. तिने अमावस्येचे व्रत अत्यंत श्रद्धेने केले होते. उपवास, पूजा, दान आणि नियमांचे पालन तिने मनापासून केले होते. त्या व्रताच्या पुण्यामुळेच या जन्मात ती राणी झाली आहे. माता पार्वती म्हणाल्या, म्हणजे म्हणूनच तिच्या आयुष्यात दुःख प्रवेश करू शकत नाही? भोलेनाथ म्हणाले, हो पार्वती, अमावस्या मातेच्या कृपेने ही राणी दुःखापासून दूर आहे. गंगेच्या प्रवाहात राजा उडी मारला तरी त्याचा मृत्यू होणार नाही, कारण या घरावर अमावस्या मातेची विशेष कृपा आहे.
ही सर्व चर्चा राणीने स्पष्टपणे ऐकली. तिच्या अंगावर काटा आला. तिच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. तिला पहिल्यांदाच समजलं की आपण जे व्रत आणि पूजा करत आलो त्यामागे किती मोठं सामर्थ्य दडलेलं आहे. इतक्यात राजा पाणी घेऊन परत आला. राणी लगेच उठली आणि राजाला सगळं काही सांगितलं. नदीकाठी तिने ऐकलेला एक एक शब्द, बकरा बकरीचे रूप, शिवपार्वतींचा संवाद, सगळं काही तिने राजाला सांगितलं. राजा स्तब्ध झाला. त्याच्या डोळ्यात पश्चाताप आला. तो म्हणाला, राणी, माझ्या अज्ञानामुळे मी तुला दुःख समजावण्याचा प्रयत्न केला, पण आज मला कळलं की तुझं सुख हे तुझ्या मागील जन्मातील पुण्याचं फळ आहे. राजा आणि राणी दोघेही त्या क्षणी गंगेपाशी नतमस्तक झाले. त्यांनी अमावस्या मातेला मनापासून प्रणाम केला. राजा म्हणाला, आजपासून मी स्वतः अमावस्येचे व्रत करीन आणि माझ्या राज्यातील प्रत्येक व्यक्तीला या व्रताचं महत्त्व सांगेन. राजा आणि राणी गंगा यात्रा अर्धवट सोडून परत आपल्या महालात आले. महालात पोहोचताच राजाने राज्यात घोषणा करवली की आजपासून माझ्या राज्यात प्रत्येक अमावस्येला व्रत, पूजा आणि दान केलं जाईल. अमावस्या मातेची उपासना केली जाईल. स्वतः राजा देखील अमावस्येचे व्रत, पूजा आणि नियमपूर्वक पालन करू लागला. हळूहळू त्या राज्यात सुख, शांती आणि समाधान अधिकच वाढू लागले. लोकांच्या जीवनातील दुःख दूर होऊ लागले. अमावस्या मातेची कृपा सर्वांवर बरसू लागली. हीच आहे अमावस्या मातेच्या व्रताची महिमा. ही कथा आपल्याला सांगते की आज जे सुख आपल्याला लाभतं ते केवळ या जन्माचं नाही, तर मागील जन्मातील कर्माचं फळ असतं. म्हणूनच भक्तांनो, अमावस्येचा अपमान कधीही करू नका. श्रद्धेने व्रत करा, मनापासून पूजा करा.
मंडळी, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.